Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Surface area and Volume हा लेसन स्टार्ट केला होता आणि तो आज एंड होतोय एक महत्त्वाच्या फॉर्म्युला, ज्या फॉर्म्युलाचं नाव आहे युलर्स फॉर्म्युला, की जो तुमच्या टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे. तुम्ही बघू शकतात पुस्तकामध्ये हे पेज आहे, या पेजवरती तुम्हाला युलर्स फॉर्म्युला दिलेला आहे. मग काय आहे हा युलर्स फॉर्म्युला आणि कोण आहे हा युलर, चला समजून घेऊया. तर you Leonard Euler नावाचा एक मॅथमॅटिशियन होता की त्याने खूप यंग एजमध्ये, खूप आपल्या वयाच्या अगदी कमी वयामध्ये त्याने व्हर्टायसेस, एजेस आणि फेसेसशी रिलेटेड ज्या फिगर्स आहे त्याचे फेसेस कसे फाइंड, त्यांचे पृष्ठभाग कसे फाइंड करायचे, त्यांच्या एजेस कडा कशा फाइंड करायच्या, त्यांचे व्हर्टायसेस म्हणजे शिरोबिंदू कसे फाइंड करायचा, याचा खूप डिटेलमध्ये अभ्यास केला आणि एक फॉर्म्युला आपल्या सगळ्या गणिताला दिला किंवा आपल्या सर्वांना दिला आणि तो फॉर्म्युला आज आपण शिकणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर तुमच्या पुस्तकामध्ये ह्या पेजवरती खूप साऱ्या अशा फिगर्स दिलेल्या आहे. मग हा युलर्स फॉर्म्युला आपण कशा पद्धतीने व्हेरीफाय करू शकतो आणि ह्या युलर्स फॉर्म्युलाने आपण तीन गोष्टी जरी दिल्या असेल तर आपण चौथी गोष्ट कशा पद्धतीने फाइंड करू शकतो. म्हणजे तुम्हाला जर फेसेस पण काढू शकतात, बाकी तीन गोष्टी दिल्या असेल तुम्ही एजेस काढू शकतात, तुम्ही व्हर्टायसेस पण काढू शकतात. तर चला बघूया what is the Euler's formula. So student, पहिल्या फिगरमध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, हा काय आहे तुमचा क्यूब आहे. मग ह्या क्यूबमध्ये आपल्याला फेसेस किती आहे, त्यानंतर एजेस किती आहे आणि व्हर्टायसेस किती आहे. मग याच्यावरून युलर्स फॉर्म्युला यूज करायचा आहे. मग युलर्स फॉर्म्युला काय आहे ते समजून घेऊया पहिले. युलर्स फॉर्म्युला हा फॉर्म्युला डायरेक्ट तुम्ही लाईफ टाईम लक्षात ठेवायचा आहे. कधीही तुम्हाला कोणीही अगदी तुमच्या नातवंडांनी जरी विचारलं तर तुम्हाला युलर्स फॉर्म्युला माहिती आला माहिती सांगता आला पाहिजे की कुठल्या ऑब्जेक्टच्या फेसेस, एजेस आणि व्हर्टायसेससाठी लिओनार्ड युलरने हा फॉर्म्युला फाइंड केला आहे. सो फॉर्म्युला आहे आपला F plus V is equal to E plus two. हा आहे तुमचा युलर्स फॉर्म्युला. मग आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फेसेस किती आहे क्यूबचे, सगळ्यांना माहिती आहे one two three four आणि फाय सिक्स. हां, one two three four five आणि त्याच्या पाठीमागचं सिक्स. फेसेस आहे सिक्स. एजेस एजेस सगळ्यांना माहिती वन टू थ्री फोर, हां, त्याच्यानंतर फाय सिक्स सेवन एट या कडा मोजतोय, एट नाईन टेन इलेवन आणि ट्वेल्व. ट्वेल्व काय आहे तुमच्या एजेस आहे, बारा कडा आहे. व्हर्टायसेस किती असणार आहे, आपण जे नावं दिल्यानंतर इथे एक दोन, हं, हे काय आहे तुमचे व्हर्टायसेस. समजा आपण याला नावं दिले A B C D E F G आणि एच. किती झाले तुमचे व्हर्टायसेस, एट झाले. मग आपण हे अप्लाय करून बघूया की युलर्स फॉर्म्युल्यामध्ये हे अप्लाय होतोय का. मग आता तुम्हाला एक्झाममध्ये तुमच्या पेपर पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे, तुम्हाला फेसेस आणि व्हर्टायसेस दिलेले आहे आणि एजेस किती आहे ते फाइंड करायला लावलेले आहे. आता ऑलरेडी मी मोजून दिले त्याच्यामुळे तुम्हाला ते माहिती झाले, पण तरी पण आपण ह्या फॉर्म्युल्याने आपलं ते अप्लाय होतं की नाही ते बघूया. मग एफ फेसेसची संख्या आहे सिक्स, व्हर्टायसेस आहे eight, so E plus two. मग आता आपण एजेस काढू शकतो ना, एट प्लस सिक्स किती झाले तुमचे फोर्टीन झाले is equal to E plus two. मग आता आपल्याला ईची व्हॅल्यू फाईंड म्हणजे एजेसची व्हॅल्यू फाईंड करायची ना. मग हा प्लस टू आहे, इकडे जाता येताना काय होणार, तो मायनस टू होणार आहे. So number of edges fourteen minus two is equal to twelve. So number of edges किती आले आपल्या, ट्वेल्व राईट आलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा युलर्स फॉर्म्युला हा क्यूबसाठी आपला प्रूफ झालेला आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला बघायचं आहे क्युबॉइड. मग आता क्युबॉइडमध्ये तुमच्या पुस्तकामध्ये डायरेक्टली एजेस दिलेले आहे. एजेसची संख्या किती आहे तुमची, बारा आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे फेसेस आणि तुमचे व्हर्टायसेस फाइंड करायचे आहे. मग आपण युलर्स फॉर्म्युला लिहून घेऊया. Euler's formula is equal to what, E plus two is equal to F plus V असं लिहिलं तरी चालेल आणि सरळ लिहिलं तरी चालणार आहे. मग आता ई प्लस टू एजेस तुम्हाला दिलेले आहे किती, twelve plus two, so F plus V, हं म्हणजे आता यांची ॲडिशन किती आली पाहिजे तुमची, चौदा आली पाहिजे. ट्वेल्व प्लस टू किती झाले तुमचे, फोर्टीन आले. मग एफ प्लस व्ही, मग आता याच्यामधलं एक तर माहिती असणार आहे, क्युबाइड आहे, हं क्युबाइडचं व्हर्टायसेस तर माहिती असणार आहे तुम्हाला, शिरोबिंदू किती आहे, एट आहे. मग याच्यात एक जरी किंमत आपल्याला माहिती असली किंवा आपण मोजून घ्यायचं तिथे हं किती, one two three four five six seven आणि एट ही त्याची शिरोबिंदूंची संख्या आहे. मग आपण इथे काय करूया, त्याचे जे व्हर्टायसेस आहे एफ तसाच ठेवूया, शिरोबिंदूंची संख्या एट टाकूया. मग आपण एफची किंमत आरामशीर फाइंड करू शकतो, तीन गोष्टी माहिती पाहिजे ना. सो हा इकडे प्लस एट होता, इकडे जाताना तुमचा मायनस एट झाला. सो फोर्टीनमधून एट गेले, eight nine ten nine ten eleven twelve thirteen fourteen आणि फिफ्टीन. सो फेसेस किती आले सगळ्यांना माहिती आहे, क्यूब क्युबाइड, हं त्याचे फेसेस पण दोघांचे सिक्स आहे, एजेस पण बारा आहे आणि व्हर्टायसेस एट आहे. हे दोघांचं काय आहे तुमचं सेम आहे. सो अशा पद्धतीने युलर्स फॉर्म्युला क्युबाइडसाठी पण काय केलं आपण इथे प्रूव्ह केलेलं आहे. So student, let see the Euler's formula for the next figures which are given in your text book. So student, त्यांच्यानंतर तुमच्या पुस्तकामध्ये ट्रायंग्युलर प्रिझम आणि ट्रायंग्युलर पिरॅमिडची एक डायग्राम दिलेली आहे. मग याच्यासाठी पण काय करणार आहोत आपण, युलर्स फॉर्म्युला काय करणार आहोत, अप्लाय करणार आहोत. युलर्स फॉर्म्युला आपण इथे यूज करणार आहोत. मग सगळ्यात साधी सोपी गोष्ट, युलर्स फॉर्म्युला सगळ्यांना माहिती आहे, F plus V is equal to E plus two. मग याच्यामधल्या कुठल्याही दोन गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग काला समजा काहीच माहिती नाही, मग सोपं काय आहे, सोपं काय करू शकतो आपल्याला, सगळ्यात सोपं आहे की आपण व्हर्टायसेस, हे जे शिरोबिंदू आहे, हां हे शिरोबिंदू जिथे जॉईन झालेले हे शिरोबिंदू आपण मोजू शकतो. ते काय आहे तुमचे व्हर्टायसेस. मग आता हे जर मोजले one two three four five six, इथे नाही बरं का, इथे नाही आहे, हे टू लाईन्स इथे जॉईन झालेले बघा, इथे या सिक्स काय आहे त्याचे व्हर्टायसेस आहे. अजून काय सोपं शकू शकतो आपण, एजेस, कडा काढू शकतो. जर आपल्याला काहीच नाही दिलेलं मग आपण कडा मोजू शकतो, one two three नंतर फोर फाईव्ह सिक्स, ही सेवन, ही एट आणि ही नाईन. या वरच्या तीन, खालच्या तीन, सहा सहा सात आठ नऊ. एजेस किती झाल्या? नऊ. आता याच्यावरून आपण ही किंमत काढू शकतो. मग फेसेस माहिती ना मला, फेसेस पण आपण शोधू शकतो की ट्रायंग्युलर जो प्रिझम आहे वन, बघा हा एक आहे, त्याच्या पाठीमागचा one one two three and four. ठीक आहे, आता फेसेसची संख्या बरोबर येते का बघूया आपण. मग फेसेस माहिती नाही आहे, व्हर्टायसेस तुमचे सिक्स आलेले आहे, ई तुमचे नाईन आहे, nine plus two, so F is equal to six, nine plus two ten eleven झाले. हां, एफ is equal to हा प्लस सिक्स आहे, इकडे जाताना काय होणार तुमचा मायनस सिक्स होणार आहे. सो फेसेसची संख्या किती, इलेवनमधून सिक्स गेले, किती आले तुमचे फाईव्ह. फेसेस किती आले तुमचे five, six seven eight nine ten and eleven. Faces किती आले फाय. फाय कशी काय फेसेस बघा, वन टू थ्री फोर आणि त्याच्या पाठीमागचा एक फाय. सो अशा पद्धतीने आपण ट्रायंग्युलर प्रिझमसाठी पण युलर्स फॉर्म्युला यूज केला. आपल्याला काहीच नाही दिलं तर आपण फक्त कडा मोजायचे आणि शिरोबिंदू मोजायचे आहे. आता ट्रायंग्युलर पिरॅमिड बघूया. ट्रायंग्युलर पिरॅमिडसाठी पण बघूया. मग ट्रायंग्युलर पिरॅमिडचा आपण काय शोधू शकतो? आपल्याला सोपं काय आहे, व्हर्टायसेस आणि एजेस हे सोपं आहे. एजेस म्हणजे कडा मोजायचे आहे. One two three four five आणि सिक्स. सिक्स तुमचे काय मिळाले तुम्हाला एजेस, सिक्स कडा मिळालेला आहे. आणि व्हर्टायसेस म्हणजे कोणता, वन टू थ्री फोर आणि तुम्हाला वाटतं तर नाव देऊन घ्या, वाय ए बी सी आणि डी, हे काय आहे त्याचे व्हर्टायसेस आहे. किती व्हर्टायसेस आहे फोर. मग याच्यावरून आपण युलर्स फॉर्म्युला ट्रायंग्युलर पिरॅमिडसाठी मो यूज करू शकतो. Euler's by using Euler's formula. काय आहे तुमचा Euler's formula? That is F plus V is equal to E plus two. Direct लक्षातच ठेवायचं आहे. हं, ई म्हणजे युलर लक्षात ठेवायचं, म्हणजे ई प्लस टू हा लक्षात, म्हणजे कशाची ॲडिशन करायची, एफ प्लस व्ही करा किंवा व्ही प्लस एफ करा. एफ किती आहे तुमचं माहिती नाही आहे, व्ही किती आलं फोर, ई किती आहे six plus two. So F plus four is equal to किती झाले तुमचे एट झाले. So F is equal to हा प्लस फोर इकडे जाताना काय झाला तुमचा minus four. So number of faces किती आले तुमचे फोर. फेसेस फोर कसे काय आले वन टू थ्री आणि बॅक साईडचा एक फोर आला. सो अशा पद्धतीने ट्रायंग्युलर पिरॅमिड आणि ट्रायंग्युलर प्रिझमसाठी सुद्धा आपण काय केला इथे युलर्स फॉर्म्युला हा छानपैकी इथे यूज केला. जर तुम्हाला काहीच दिलेलं नसेल तर काय आयडिया करायची हे पण तुम्हाला सांगितलं की हे जे व्हर्टायसेस आहे पॉईंट मोजून घ्यायचे, ते नाही जमलं तर तुम्ही अशा पद्धतीने काय करा त्याला P Q R S T U असे नावं द्या, हं, आणि नंतर एजेस या कडा मोजून घ्या, हं, त्याच्यावरून तुम्ही बाकी कशाचीही किंमत ही काढू शकता. ठीक आहे, सो बघूया अजून दोन फिगर्स तुमच्या पुस्तकात दिलेले आहे की जे आपल्याला युलर्स फॉर्म्युलासाठी यूज करायचं आहे. So student, let see the next figures. So student, these are the last figures which are given in your text book for which we have to use the Euler's formula. Euler's formula इथे यूज करायचा आहे. तुम्हाला माहिती नाही आहे, मग तुम्ही काय फाइंड करू शकता? तुम्ही व्हर्टायसेस आणि एजेस, एजेस म्हणजे कडांची संख्या ही मोजू शकतात. हं, त्याच्यावरून तुम्ही बाकीचं हे फाइंड करू शकता. Euler's formula by using the Euler's formula. Euler's formula सगळ्यांना माहिती झाला आहे. E plus two is equal to F plus V हा युलर्स फॉर्म्युला तुमचा आहे. आता एजेस, एजेस म्हणजे ह्या कडा मोजून घेऊया. One two three four five, हां, नंतर सिक्स सेवन एट नाईन आणि टेन. टेन तुमच्या काय आहे? कडा आहेत. कशा पद्धतीने मोजल्या मी? वन टू थ्री फोर आणि फाईव्ह, ही सिक्स आणि ही सेवन, इथे पण जॉईन आहे एट, हां, ही नाईन आणि ही टेन. काही जण हे हे पकडतील, हे पकडायचं नाहीये, आलं का लक्षात? ह्या तुमच्या कडा आहे. आता व्हर्टायसेस, व्हर्टायसेस तुम्हाला सांगितलं नावं देऊन घ्या. ए बी सी डी, हां चार झाले, हां इथे जॉईन झालेले आहे अजून इथे, हां ई आणि एफ. व्हर्टायसेस किती झाले तुमचे? One two three four five आणि सिक्स. व्हर्टायसेस सिक्स झाले. याच्यावरून तुम्ही फेसेस काढू शकतात. ठीक आहे, फॉर्म्युल्यामध्ये किंमत टाकूया. एजेस तुमच्या टेन झाल्या, is equal to F माहिती नाही आहे, व्ही किती झाला तुमचा सिक्स, इथे ट्वेल्व झाले, एफ प्लस सिक्स, हा इकडे प्लस सिक्स आहे, इकडे जाताना तुम्ही मायनस सिक्स केला. सो फेसेस किती, ट्वेल्वमधून सिक्स गेले सिक्स. फेसेस किती आले तुमच्या पेंटॅगोनल पिरॅमिडचे फेसेस किती आले तुमचे? सहा आले. कशा पद्धतीने? One two three four five आणि त्याच्या बॅक साईडचा एक सिक्स. सो अशा पद्धतीने पेंटॅगोनल पिरॅमिडचे आपण फेसेस हे फाइंड केलेले आहे. कारण सगळ्यांना फेसेस फाइंड करायलाच प्रॉब्लेम येतो, म्हणून आपण व्हर्टायसेस आणि एजेस इझिली मोजून घ्यायचे आहे. ठीक आहे, त्यानंतर बघूया हेक्झॅगोनल प्रिझम. हं, हेक्झॅगॉन म्हणजे षटकोन म्हणतो मराठीमध्ये. हां, षटकोन सगळ्यांना माहिती आहे. याचा आपण काय करूया, पहिले आपण एजेस फाइंड करून घेऊया आणि व्हर्टायसेस फाइंड करूया. मग आता जर व्हर्टायसेसला आपण नावं जर दिली P Q R S T U, हां V W X Y Z आणि याला ए नाव दिलं समजा, किती होतील रे हे वरचे सहा आणि सहा बारा तुमचे व्हर्टायसेस होतील, बरोबर आहे ना? हां, हे six one two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. व्हर्टायसेस किती झाले तुमचे? व्हर्टायसेस तुमचे ट्वेल्व झाले. आता एजेस, एजेस मोजायचे आहे सगळ्यात महत्त्वाचं. One two three four five आणि सिक्स, ह्या सिक्स लिहिल्या. खालच्या one two three four five आणि सिक्स या सिक्स पण लिहिल्या. त्याच्यानंतर आता मोजणार आहोत सिक्स आणि सिक्स किती झाले तुमचे? ट्वेल्व झाले. हां सिक्स, ही वन, ही टू, ही थ्री आणि ही फोर, आणि अजून कुठली राहिली रे आपली? फोर हं, त्याच्या पाठीमागच्या दोन, हं, बॅक साईडच्या दोन राहिल्या. जसे ह्या दोन सरळ रेषा आहे त्याच्या बॅक साईडला पण दोन सरळ रेषा आहे, म्हणजे किती झाले तुमच्या one two three four five six. So बारा आणि सहा अठरा, अठरा काय झाल्या तुमच्या एजेस झाल्या. सो अठरा एजेस झाल्या, त्याच्यावरून आपण फेसेस काढू शकतो by using the Euler's formula. Euler's formula लक्षात आलं का तुम्हाला? एजेस कशा मी काउंट केला? एजेस ह्या वरच्या सहा, खालच्या सहा आणि सहा, सात, आठ, नऊ आणि ह्या दहा. हं, दहा झाले. नाही सॉरी, काय झालं, मी ह्या वरच्या सिक्स आणि सिक्स काय झाले तुमच्या ट्वेल्व झाल्या, थर्टीन, फोर्टीन, फिफ्टीन आणि सिक्स्टीन. सिक्स्टीन नाही, त्याच्या बॅक साईडला पण टू आहे, seventeen, eighteen. So Euler's formula use केला आपण, that is E plus two is equal to F plus V. याच्यावरून आपण फेसेस काढू शकतो. ई आले आपलं एटीन प्लस टू, व्हर एफ माहिती नाही आहे, व्ही तुमचं ट्वेल्व आलं, सो इथे तुमचे ट्वेंटी झाले. सो इथे प्लस ट्वेल्व होता, इकडे जाताना मायनस ट्वेल्व झाला. So F is equal to वीसमधून तुमचे बारा गेले, वीसमधून तुमचे बारा गेल्यानंतर किती उरत आहेत तुमचे, इथे आठ उरत आहेत. सो फेसेस किती आले तुमचे, फेसेस आले आहे एट. सो अशा पद्धतीने आपण तुमच्या पुस्तकामध्ये जेवढ्या जेवढ्या फिगर दिल्या होत्या, हेक्झागॉनल पिर प्रिझम असेल, पेंटॅगॉनल पिरॅमिड असेल, क्यूब असेल, क्युबॉइल असेल, ट्रायंग्युलर प्रिझम असेल, ट्रायंग्युलर पिरॅमिड असेल, सगळ्यांसाठी युलर्स फॉर्म्युला हा आपण अप्लाय केला आणि तो परफेक्टली त्यांच्यासाठी अप्लाय झालेला आहे. So I think Euler's formula तुम्हाला लाईफमध्ये कधीही विचारला झाला तर लक्षात ठेवायचं E plus two F plus V. युलरचं नाव आहे म्हणून ई घेतलेलं आहे, ई प्लस टू. ठीक आहे, एजेस एजेस आहे आणि युलर्स पण नाव आहे म्हणून ई प्लस टू लक्षात ठेवायचं आहे. सो अशा पद्धतीने हा लेसन फायनली इथे संपलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि आवडला असेल तर नक्की नक्की एक लाईक करा, हां, कारण खूप कष्टाने तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत आहे. चला भेटूया नेक्स्ट लेसन, फ्रेश लेसनसह नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.